गेली 8-10 दिवसापूर्वी आपल्या येणारे विठ्ठलवाडीतील गावठाण डीपी आणि रानातील डीपी म्हणजे शेतकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा जो अडचणीचा प्रश्न होता तो तात्काळ ज्या वेळेला लोक अडचणीत आली त्यावेळेला गावच्या सरपंचाच्या कानावर हा विषय घातल्यानंतर कागदोपत्री कार्यक्रम चालला होता, परंतु त्याच्या दिरंगाई होत असताना आपल्या गावातील लोकनियुक्त सरपंच अमोल शेठ भुजबळ, त्याचप्रमाणे विठ्ठलवाडीचे उपसरपंच हनुमान गोगरे, तसेच विनोद देवकर, सत्यवान ढोले ही सर्व मंडळींच्या कानावर शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही हा प्रश्न टाकला की कुठल्याही परिस्थितीत तुम्ही हा प्रश्न जरी आम्ही कागदोपत्री ऑफिसली पुढे पाठवला असला तरी त्याच्यात दिरंगाई होती, म्हणून हा प्रश्न तात्काळ मार्गी लागला पाहिजे. त्याच्यासाठी आपण आशाताई बुचके यांच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य करा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करीत असताना त्यांनी कुठल्याही प्रकारची दिरंगाई न करता आम्हाला तात्काळ त्याच वेळेला ते म्हणले, तुम्ही जुन्नरला सगळ्या शेतकऱ्यांना घेऊन या, ताईंना मुंबईला जायचं आहे, तुम्ही अर्ध्या तासात तिथे या. आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना मी तिथे घेऊन गेल्यानंतर ताईंनी आम्हाला गेलेले जे विठ्ठलवाडीचे दोन 63 KVचे DP होते, हे दोन्ही DP पहिला ग्रामस्थांचा प्रश्न सोडवला आणि नंतर रानवस्तीमध्ये जी DP होती तिचासुद्धा 24 तासाच्या आत हे दोन्ही DPंचे प्रश्न सोडून उर्वरित त्या DPकडे जाणारा जो रस्ता होता त्याच्यावर 10 लाखाचा फंड टाकला आणि कायमस्वरूपी विठ्ठलवाडीचा जो प्रश्न लाईटचा आहे त्याच्यासाठी 100 KVची जी DP आहे ती सुद्धा ताईंनी देण्याचं मंजूर केलं. त्याबद्दल विठ्ठलवाडीच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि येनेरे गावच्या वतीनं ताईंचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत. धन्यवाद.
आज या ठिकाणी खऱ्या अर्थानं विठ्ठलवाडीतील जे दोन ट्रान्सफॉर्मर गेले होते ते दोन ट्रान्सफॉर्मर बसवताना खऱ्या अर्थानं गावठाणचा फीडर ज्या DPवर होता ती DP 4 तासात बसवण्याचं काम या ठिकाणी आशाताई बुचके यांच्या माध्यमातून झालं. त्याचबरोबर जो गावठाणचा जो फीडर सोडून रानातला जो शेतकऱ्यांचा प्रश्न होता त्याही ठिकाणी एक ट्रान्सफॉर्मर फेल होता. 63च्या दोन डेप्या या ठिकाणी 2 दिवसात विठ्ठलवाडीसाठी बसवल्या. त्या खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांच्या सहकारी आशाताई बुचके यांच्या वतीनं या ठिकाणी आम्हाला जे सहकार्य लाभलं आणि खऱ्या अर्थानं या कामाचा पाठपुरावा तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष संतोष नाना खैरे यांनी केला. कारण संतोष नानांच्या कानावर ज्यावेळेस विषय हा विठ्ठलवाडीतील उपसरपंच हनुमान शेठ गोगरे यांनी घातला त्यावेळेस तात्काळ अगदी अर्ध्या तासात हा प्रश्न मिटला गेला. अगदी खऱ्या अर्थानं आम्हाला सांगायला अभिमान वाटतो का तिथे कागद चालत नाही, तिथे आशाताईंचा फक्त फोन चालतो. ही प्रचिती आज आम्हाला या ठिकाणी विठ्ठलवाडीतील सर्व ग्रामस्थांना आली. मी विठ्ठलवाडी आणि येणाऱ्या सर्व पंचकृषीच्या वतीनं मी या ठिकाणी आशाताईंना धन्यवाद देतो. धन्यवाद.